माधव न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणी येथे झालेल्या संविधानाच्या विटंबनेनंतर घनसावंगी येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. सविस्तर बातमी अशी की घनसावंगी येथे वंचित बहुजन आघाडी, भीम आर्मी यांच्यासह विविध दलित संघटनांनी कडकडीत बंद पाळून तहसीलदार योगिता खटावकर यांना निवेदन दिले. विटंबनेनंतर दलित तरुण तरुणीवर दाखल झालेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, अन्यथा राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या प्रसंगी पी सी खरात, गणेश हिवाळे, संतोष येडे, विलास येडे, गणेश लोंढे, अजय कांबळे, दिलीप लोंढे, हर्ष गायकवाड, नितीन गायकवाड, किरण राजगुरू, बंटी खरात, राहुल देशमुख, राजेश घायतडक, दिनेश गायकवाड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. माधव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत गाडगे बाबा, संत जगद्गुरु तुकोबाराया, संत भगवान बाबा, संत सावता महाराज, संत सेवालाल महाराज, संत तुकडोजी महाराज, सर्व महापुरुषाच्या विचाराला सर्वांच्या साक्षीनं विनम्र अभिवादन करतो. परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध म्हणून सर्व आंबेडकरी अनुयायांनी जो शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा पवित्रा उचलला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. प्रशासनाने आणि व्यापारी महासंघाने सहकार्य केल्याबद्दल सर्वांचाही या निमित्तानं एक धन्यवाद देतो. आणि भावांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची देशाला गरज आहे. आज अशा प्रकारची घटना घडत असेल तर सरकारनं यासंबंधी कठोर कारवाई केली पाहिजे. अशा आरोपीवर मोकासारखे आणि पोटासारखे कायदे दाखल केले पाहिजे, जेणेकरून चौदा वर्षे त्याची जामीन होत नाही आणि कुठल्याही महापुरुषाची विचार विटंबना करण्यापूर्वी तो विसाम किंवा अशा प्रकारचे लोक त्याच्यावर गांभीर्याने विचार करतील, अशा प्रवृत्तीला खतपाणी घालणार नाहीत, याची शासनाला बी एक चपराक मिळेल आणि समाजामध्ये सुद्धा शांतता संयम राखण्यास मदत होईल. या निमित्तानं मी सरकारला एक आवाहन करू इच्छितो. श्री बाळासाहेब आंबेडकरांनी दोन दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. आम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची सर्वप्रथम दक्षता घेतोय, परंतु शासनाने सुद्धा हा विषय गांभीर्याने घ्यायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची कुठेही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घ्यावी, एवढंच या निमित्ताने बोलतो. सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.